विशेष कथामध्ये आपले स्वागत आहे. आपल्या आजच्या कथेचे नाव आहे देव देतो छप्पर फाडके. रामू एक साधाभोळा गरीब शेतकरी होता. त्याचे सर्व काम देवावर अवलंबून होते. एकदा तो गाय विकायला बाजारात जात होता. वाटेत विसाव्यासाठी एका झाडाखाली थांबून गायीला झाडाला बांधून झाडाखाली विसावा घेतला. तेव्हा त्याची नजर एका गिरगिटावर पडली. गिरगिट आपल्या स्वभावानुसार डोके वरखाली हलवत होता. रामूला वाटले की त्याने माझ्या मनातले ओळखले आहे आणि त्याला गाय विकत घ्यायची आहे. असा विचार करून तो गिरगिटाला म्हणाला, काय रे, काय आहे? गिरगिटाने पुन्हा मान हलवली. रामूने अर्थ लावला की तो गाय घेण्यास इशारा करतो आहे. रामू म्हणाला, गाय घ्यायची आहे, तीस रुपयांची आहे. गिरगिटाने पुन्हा मान हलवली. रामूला वाटलं की तो हो म्हणतोय. रामूला वाटलं, मी बाजारात कुठे भटकत राहणार, मी ही गाय ह्यालाच विकतो. रामूने विचारले, पैसे आज देणार की उद्या? गिरगिटाने पुन्हा मान हलवली. त्याने याचा अर्थ लावला, ठीक आहे, उद्या देईन, हरकत नाही भाऊ, उद्या दे. त्यानंतर गाय तिथेच सोडून तो घरी परतला. रामू घरी आल्यावर बायकोने विचारले, तू गाय विकलीस का? किती रुपयाला विकली गेली? पैसे दे माझ्याकडे. अशा अनेक प्रश्नांच्या उत्तरात रामू म्हणाला, मी गाय एका गिरगिटाला तीस रुपयानं विकली आहे, तो उद्या पैसे देईल. त्याच्या बायकोने सगळा प्रकार ऐकला तेव्हा ती स्तब्ध झाली आणि म्हणाली, वेडे तर झालात नाही ना? गिरगिट कधी गायी विकत घेते का? आणि तो पैसे कसे देणार? घरच्यांनी त्याला बरेच खरे खोटे सुनावले. गावात ही सगळे त्याच्याकडे बघून हसायला लागले, पण रामूवर काहीही परिणाम झाला नाही. दुसऱ्या दिवशी तो घराबाहेर पडला. रामूने त्या झाडाजवळ जाऊन पाहिले तेव्हा त्याला तिथे ना गाय दिसली ना गिरगिट. त्याला वाटले की गिरगिट कुठेतरी फिरायला गेला असावा. काही वेळाने त्याला दिसले की एका झुडपामध्ये बसलेला गिरगिट आपले डोके हलवत आहे. रामूने त्याला पाहताच तो म्हणाला, इकडे ये, मला माझे पैसे दे. मग रामूने हात पुढे केला तसा गिरगिट मागे सरकला. रामू जरा पुढे सरकला तेव्हा गिरगिट त्याच्या बिळात शिरला. रामूला वाटले की तो पैसे घ्यायला आत गेला असावा. मग तो उठला आणि जवळच पडलेल्या काठीने बीळ खोदायला लागला. म्हणाला, चल भाऊ चल, खूप उशीर झाला, मला पैसे दे, म्हणजे मी माझ्या घरी जाऊ शकेन. काही वेळाने तिथे खोदल्यावर त्याला चांदीची नाणी सापडली. रामूला वाटले की गिरगिटाने ही नाणी ओतून दिली आहेत.
त्याने एकामागून एक तीस नाणी मोजली आणि ती बाहेर काढली. तेव्हा तिथे त्याला एक मटके दिसले, ज्यामध्ये आणखी चांदीची नाणी होती. पण त्याने फक्त तीस नाणी काढली आणि म्हणाला, हे बघ भाऊ, मी तीस रुपये घेतले आहेत. रामूने मटके मातीत पुन्हा लपवले आणि घराकडे निघाला. घरी जाऊन चांदीची नाणी दिल्यावर त्याने सर्व हकीकत पत्नीला सांगितली. त्याचा एक शेजारी या सगळ्या गोष्टी अगदी लक्षपूर्वक ऐकत होता. त्या शेजाऱ्याला लोभ आला आणि ठरवले की तो जाऊन ते भांडे घेईल. रात्री तो त्याच ठिकाणी पोहोचला जिथून रामूने चांदीची नाणी काढली होती. तिथे त्याला एक मटके दिसले. त्यात त्याला अनेक विंचू दिसले. कसे बसे शेजाऱ्याने भांडे झाकले. मग त्याला वाटले की रामूने त्याची फसवणूक केली आहे. इथे कुठेही नाणी नाही. त्याने विचार केला की त्याच्याकडून बदला घेतला पाहिजे. हे मटके त्याच्या घराच्या छतावरून त्याच्यावरच ओतले पाहिजे. रामूला विंचू चावल्यावरच तो खोटे बोलायचे विसरेल. असा विचार करून त्याने रामूच्या छतावरील फरशा काढून त्या मटक्यातील विंचू ओतले आणि मग शांतपणे घरी निघून गेला. इतक्यात रामूवर चांदीची नाणी पडायला लागली आणि त्याने डोळे उघडले. त्याने पत्नीला उठवले आणि म्हटले, पहा, देव जेव्हा देतो तेव्हा तो छप्पर फाडून देतो. धडा, आपल्या नशिबात जेवढे आहे तेवढेच देव देतो. म्हणूनच लालच सोडून सतत मेहनत करत राहायला हवी.